नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी बातमी बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बऱ्याच दिवसापासून महाजेनको रिझल्टची आतुरतेने लोक वाट बघत होते आणि आज रिझल्ट जाहीर झालेला आहे. रिझल्ट आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूयात. ज्या ज्या उमेदवारांची लिस्टमध्ये नावे आले आहेत त्यांची कागदपत्रे पडताळणी आणि Cut-Off दिलेला आहे, आपण ते समोर बघूया. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित महानिर्मिती दिनांक 24/10/2025 रोजी हे जाहीर झालेलं आहे. जाहिरात क्रमांक 4/2024 अंतर्गत तंत्रज्ञ 3 या पदाकरता 1:2 या प्रमाणात कागदपत्रे जमा करण्याकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी. संदर्भ क्रमांक 1 महानिर्मिती जाहिरात क्रमांक 4/2024, संदर्भ क्रमांक 2 4/2024चे सुधारपत्रक क्रमांक 12110 दिनांक 28/11/2024, महानिर्मिती सूचना क्रमांक 53 दिनांक 3/1/2025, महानिर्मिती जाहिरात क्रमांक 4/2024चे सुधारपत्रक क्रमांक 191 दिनांक 7/1/25, महानिर्मिती जाहिरात क्रमांक 4/2024चे सुधारपत्रक क्रमांक 892 दिनांक 29/1/2025, महानिर्मिती सूचना क्रमांक 3771 दिनांक 22/4/2025, महानिर्मिती सूचना क्रमांक 7429 दिनांक 18/8/2025, महानिर्मिती सूचना क्रमांक 8774 दिनांक 29/9/2025. महानिर्मिती सरळ सेवा जाहिरात क्रमांक 4/2024 अंतर्गत तंत्रज्ञ 3 या पदाकरता अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर 8, 9, 10 व 15/5/2025 रोजी ऑनलाईन परीक्षा पार पाडण्यात आली होती. महानिर्मिती कंपनीतील पात्र प्रकल्पग्रस्त प्रकल्प प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी कंत्राटी तत्वावरील बाह्यस्रोत तांत्रिक उमेदवार आणि कोराटीत CSR कोट्यातून अर्ज सादर केलेल्या आणि त्यानुसार अतिरिक्त गुण मिळण्यास पात्र उमेदवारांना त्याच्या अतिरिक्त गुणांची यादी संदर्भ क्रमांक 7 वरील सूचना क्रमांक 7428 दिनांक 18/8/2025 अन्वये प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरील सूचनेचे अतिरिक्त गुणाबाबत संबंधित विद्युत केंद्र कार्यालयामार्फत प्राप्त आक्षेप तफावत उमेदवारांना देय गुणामध्ये बदल करण्याचे प्राप्त पत्र विचारात घेऊन जाहिरातीत प्रसिद्ध पदांसमोर 1:2 या प्रमाणात कागदपत्रे जमा करण्याकरता ती पडताळणी यादी करण्याची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांना सूचित करण्यात येते की उपरोक्त यादी ही ऑनलाईन परीक्षेत उमेदवारांना प्राप्त झालेले गुण तसेच जाहिरातीत देण्यात आलेल्या रिक्त पदांची उपलब्ध संख्या व सामाजिक समांतर आरक्षण विचारात घेऊन 1:2 या प्रमाणात तयार करण्यात आलेले आहे. ऑनलाईन परीक्षेकरता उपस्थित सर्व उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुण, अंतिम गुण निवड यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येतील.
तंत्रज्ञ 3 या पदाचे कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेस पात्र ठरलेल्या उमेदवारांनी कागदपत्रे जमा करण्याकरता खालील अटी व शर्तीची पूर्तता करणे सर्वस्वी उमेदवारांची जबाबदारी असेल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अटी व शर्ती. उपरोक्त यादी ही कोणतीही निवड अथवा प्रतिश यादी नाही, याची उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. उमेदवारांनी चुकीच्या कोट्यातून अर्ज सादर केला असल्यास, म्हणजे सामान्य श्रेणीत मोडणाऱ्या प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी वगळून ज्या उमेदवाराचे नजर चुकीने जाणीवपूर्वक पात्र प्रकल्प कुशल प्रशिक्षण प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या राखीव श्रेणीतून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवाराचा विचार सामान्य प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी वगळून श्रेणीतूनच करण्यात आला आहे. तसेच प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी नजर चुकीने सामान्य श्रेणीसमोर अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवाराचा विचार पात्र प्रकल्प कुशल प्रशिक्षणार्थी प्रकल्पग्रस्त उमेदवाराच्या राखीव श्रेणीतच करण्यात आला आहे. वरील यादीतील सर्व उमेदवारांनी त्यांची शैक्षणिक अर्हता, अनुभव, वय, जात, उन्नत प्रगत गटात मोडत नसणे, खेळातील प्रावीण्य, शारीरिक बाधित व्यंगत्वाचे प्रमाण, अनाथ व्यक्ती, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र इत्यादी बाबतचे मूळ प्रमाणपत्र ही कागदपत्रे जमा करतेवेळेस सादर करणे बंधनकारक राहील व ती सादर न करू शकल्यास उमेदवारांना पुढील भरती प्रक्रियेत विचार केला जाणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेकरता कोणत्याही प्रकारची कागदपत्रे पडताळणी छाननी न करता बोलवण्यात आले होते. त्यानुसार आता उमेदवारांना सिस्टीम जनरेटर अर्जामध्ये दर्शवलेली त्यांची शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात, वय, उन्नत प्रगत गटात मोडत नसणे, खेळामधील प्रावीण्य, शारीरिक बाधित व्यंगत्वाचे प्रमाण, अनाथ व्यक्ती, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र इत्यादी बाबतच्या मूळ प्रमाणपत्राची तपासणी करण्यात येईल. कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेची पात्रता यादी ही जाहिरातीत नमूद रिक्त पदांच्या 1:2 या प्रमाणात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सबब कागदपत्रे पडताळणी अंती निवड प्रतिश यादीत पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादीत कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच उमेदवाराचा समावेश नसेल, याची उमेदवारांनी विशेष नोंद घ्यावी. कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेची पात्रता यादी 1:2 या प्रमाणात तयार करण्यात आली आहे. सबब सध्याच्या कागदपत्रे पडताळणीची यादीत दर्शवण्यात आलेला प्रवर्ग समांतर आरक्षणात पडताळणीअंती अंतिम निवड यादी प्रतिश यादी बदल होऊ शकतो, याची देखील उमेदवारांनी विशेष नोंद घ्यावी. कागदपत्रे जमा करण्याच्या पात्रता यादीत नावाचा समावेश आहे म्हणून नेमणूक देण्याबाबत कोणताही हक्क उमेदवारांना राहणार नाही. ही यादी पूर्णतः जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्ती पूर्ण करण्याच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. मागास प्रवर्गातील तसेच समांतर आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट सध्याच्या कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेदरम्यान सादर करणे बंधनकारक राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ज्या उमेदवारांनी इमा व साव शैक्षणिक मागास वर्ग वि जा अ भ ज ब भ ज क भ ज ड वि मा प्र या सामाजिक प्रवर्गातून तसेच अधोग प्रवर्गात अर्ज सादर केला आहे. अशा उमेदवारांना लागू असलेले उन्नत प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे वैध प्रमाणपत्र तसेच अधोग प्रवर्गात लागू असलेले मिळकत प्रमाणपत्र इन्कम सर्टिफिकेट संबंधित सक्षम अधिकारी यांच्याकडून प्राप्त घेऊन दिनांक 10/2/2025पर्यंत वैध असलेले अथवा कागदपत्र जमा करण्याच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले असलेले वैध असणे आवश्यक आहे. मागास प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या ज्या महिला उमेदवारांची कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेकरता निवड ही खुल्या प्रवर्ग महिला आरक्षणातील संबंधित मागास प्रवर्गातून झाली आहे. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती हे प्रवर्ग वगळून अशा उमेदवारांनी संबंधित प्रवर्गातून महिला आरक्षणासाठी लागू असलेले उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र जाहिरातीच्या अंतिम दिनांकापूर्वीच दिनांक 10/2/2025 अथवा सध्याच्या कागदपत्रे जमा करण्याच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले असणे वैध असणे आवश्यक आहे. संबंधित पदासाठी आवश्यक असलेली पूर्वावश्यकता धारण करीत नसल्याचे किंवा नेमणुकीसाठी आवश्यक असलेल्या अटीची किंवा जाहिरातीमधून कोणत्याही अटीचा शर्तीचा भंग होत असेल तर संबंधित उमेदवाराचा विचार पुढील भरती प्रक्रियेसाठी करण्यात येणार नाही. उमेदवाराची निवड कोणत्याही टप्प्यावर ताबडतोब रद्द करण्यात येईल. जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे उमेदवाराजवळ असलेली सर्व आवश्यक प्रमाणपत्रे, कागदपत्रे, शैक्षणिक अर्हता, अनुभव वगळून ही जाहिरातीस अनुसरून संबंधित रिक्त पदांकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वी दिनांक 10/2/2025 प्राप्त केलेले असणे व कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेदिवशी वैध असणे आवश्यक आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांजवळ आवश्यक कागदपत्रे ही जमा करण्याच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेली नसतील व कागदपत्रे जमा करण्याच्या दिवशी वैध नसतील अशा उमेदवाराची उमेदवारी ताबडतोब रद्द करण्यात येईल व सदर प्रकरणी कोणत्याही पत्रव्यवहाराची दखल महानिर्मिती कंपनीतर्फे घेण्यात येणार नाही. तसेच उमेदवारांनी जाहिरातीत नमूद शैक्षणिक अर्हता, अनुभव जाहिरातीस अनुसरून संबंधित पदाकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याच्या दिनांकाच्या शेवट दिनांकापर्यंत धारण करणे आवश्यक आहे.
कागदपत्रे जमा करण्याची पात्रता यादी घोषित करताना सर्व प्रकारची काळजी घेण्यात आलेली आहे. तथापि अनावधानाने किंवा मुद्रण दोषामुळे झालेल्या चुका सुधारित करण्याचा अधिकार महानिर्मिती कंपनी राखून ठेवत आहे. कागदपत्र जमा करण्याकरता उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांनी वाम मार्गाचा अवलंब केल्याचे तसेच राजकीय दबाव, खोटी कागदपत्रे सादर करणे, धमकी देणे व इतर कोणतेही गैरकृत्य निदर्शनास आल्यास उमेदवाराची ही निवड भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर ताबडतोब रद्द करण्यात येईल. कागदपत्रे जमा करण्याच्या दिवशी जे उमेदवार विहित केलेल्या सर्व कागदपत्रे पूर्तता करणार नाहीत किंवा विहित दिनांकास गैरहजर असल्यास त्यांची उमेदवारी रद्द करण्यात येईल व कोणत्याही प्रकारचे निवेदन अथवा विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. याबाबतची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अयशस्वी उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे पत्रव्यवहार महानिर्मिती कंपनीकडे करू नये. उमेदवारांच्या कोणत्याही पत्रव्यवहाराची महानिर्मितीकडून कंपनीकडून दखल घेतली जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. कागदपत्रे जमा करण्याकरिता उपस्थित राहताना उमेदवारांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे भरलेल्या अर्जाची मूळ प्रत, त्यांची मूळ ओरिजिनल कागदपत्रे तसेच कागदपत्राचा स्वयंसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड केलेला एक छायांकित संच 1 झेरॉक्स कॉपी सेट स्वतःजवळ बाळगावा. तसेच आवश्यक सर्व कागदपत्रे घेऊन उमेदवारांनी कागदपत्रे जमा करण्याच्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहावे. विहित नमूद दिनांक वेळेवर कागदपत्रे जमा करण्याकरता उपस्थित न राहणाऱ्या उमेदवारांची कोणत्याही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही याची उमेदवारांनी विशेष नोंद घ्यावी. कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेची पात्रता ही यादी जाहिरातीत नमूद रिक्त पदांच्या 1:2 या प्रमाणात प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांनी कागदपत्रे जमा करण्याच्या प्रक्रियेवेळी सादर केलेल्या सर्व कागदपत्रांची रीतसर पडताळणी केल्यानंतर पात्र उमेदवाराची अंतिम निवड यादी व प्रतीश यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच वर नमूद केल्याप्रमाणे कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेनंतर 1:2 या प्रमाणात पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्याची सदरील पद पुनर्जाहिरात करण्याचे संपूर्ण अधिकार महानिर्मिती कंपनी राखून ठेवत आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सामान्य संवर्गातील उमेदवारांची यादी तसेच महानिर्मिती कंपनीचे किमान 5 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पात्र प्रकल्पग्रस्त उमेदवारांची यादी, महानिर्मिती कंपनीचे 1 ते 4 वर्ष कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे पात्र प्रकल्पग्रस्त उमेदवारांची यादी, BTRI आरक्षणांतर्गत उमेदवारांची यादी आपण टप्प्याटप्प्यात बघूया. रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन 3 सामान्य वॅकन्सी.
सामान्य संख्या 864 उमेदवार. रिक्वायरमेंट ऑफ टेक्निशियन 3 प्रगत कुशल 5 years and above vacancies ही यांची यादी आहे. 374 उमेदवारांची यादी आहे.
Requirement of Technician 3 Pragat Kushal 1 year to 4 year vacancies.
Requirement of Technician 3 Pragat Kushal BTRI vacancies. धन्यवाद.